छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देणारे अनेक किल्ले महाराष्ट्रात आहेत. त्यामध्ये रायगड जिल्ह्यातील अलिबाग इथला किल्ले कुलाबा आणि नाशिक जिल्ह्यातील दुर्गराज साल्हेरचा आवर्जून उल्लेख करता येईल. या दोन किल्ल्यांच्या अतिशय उत्तम प्रतिकृती कसबा बावड्यातील ठोंबरे गल्लीत साकारल्या आहेत. जय शिवराय कला क्रीडा मंडळ आणि शिवनेरी मित्रमंडळाच्या मावळ्यांनी हे दोन्ही किल्ले साकारले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाला महाराष्ट्रातील गडकोट किल्ले साक्षीदार आहेत. त्यामध्ये किल्ले कुलाबा महत्त्वपूर्ण आहे. अलिबागपासून 2 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या समुद्री किनारी हा किल्ला वसला असून तो जलदुर्ग प्रकारातील आहे. कसबा बावडा इथल्या ठोंबरे गल्लीतील जय शिवराय तरुण मंडळाच्या वतीनं गेली 14 वर्ष दिवाळीच्या सुट्टीत राज्यातील परिचित अपरिचित किल्ल्यांच्या प्रतिकृती बनवून इतिहासाला उजाळा दिला जातो. यावर्षी जय शिवराय तरुण मंडळानं कुलाबा किल्ल्याची प्रतिकृती साकारली आहे. दगड, माती आणि अन्य साधनसामुग्रीचा वापर करून 10 दिवसात हा किल्ला उभारण्यात आला. किल्ल्याच्या भोवती आकर्षक सजावट करून छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळ्यांच्या प्रतिकृती ठेवून या किल्ल्याचा इतिहास जिवंत झाला. किल्ला पाहण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना विवेक भाडळकर हा कार्यकर्ता गाईडच्या रूपानं माहिती देत आहे. हा किल्ला बनवण्यासाठी विराज ठोंबरे, सतेश भाडळकर, करण खुटाळे, संतोष कोकाटे, सुदर्शन कोकाटे, आकाश कोकाटे, यशराज कदम, प्रथमेश चौगले यांच्यासह अन्य मावळ्यांनी परिश्रम घेतले. दरम्यान याच परिसरात असणाऱ्या ठोंबरे मळा कृष्णानंद कॉलनीतील शिवनेरी मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी दुर्गराज साल्हेरची प्रतिकृती उभारली आहे. राज्यातील सर्वात उंच म्हणजे समुद्र सपाटीपासून 5137 फूट उंचीवर आणि 600 हेक्टरवर हा मूळ किल्ला पसरला असून त्याचा घेर 11 किलोमीटर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बागलान मोहिमेमुळे सन 1671 मध्ये हा किल्ला स्वराज्यात आला. त्यासाठी झालेल्या लढाईत मोघलांचा सरदार फतेह उल्ला खान मारला गेला. साल्हेरची लढाई अशी त्या लढाईची इतिहासात ओळख आहे. अशा या प्रेरणादायी किल्ल्याची प्रतिकृती कसबा बावड्यातील शिवनेरी मित्रमंडळाच्या मावळ्यांनी उभारली आहे. त्यामध्ये वेदांत पारखे, राजनंदन जगताप, सोहम पवार, सुमेध चव्हाण, सौरभ कांबळे, केतन यादव, सूरज देसाई, दीपक चव्हाण यांचा समावेश आहे.